मनसे कामगार सेना चिटणीस अनिश खंडागडे यांच्या आक्रमकपणामुळे मुजोर थंड झाला मराठी नववर्ष गुढी पाडव्याच्या दिवशी राज गर्जना झाली आणि मनसे सैनिक जोमाला कामाला लागले मुजोर परप्रांतीय मराठी बोलण्यास सरळ नकार देत आहेत पाहूयात तर मग मुजोर फायनान्स बँक अधिकाऱ्याला मनसे नेते मुंबई शहर अध्यक्ष संदीप देशपांडे मनसे कामगार सेना अध्यक्ष डॉक्टर मनोज चव्हाण सरचिटणीस संतोष धुरे केतन नाईक यांच्या नेतृत्वाखाली मनसे कामगार सेना चिटणीस अनिश खंडागळे यांनी मडसे स्टाईल माफी मागायला बँक अधिकाऱ्याला भाग पाडले